नमस्कार मित्रांनो, Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या विशेष एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत सावर या झाडाविषयीची माहिती. सावर किंवा काटेसावर ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. हा ज्येष्ठा नक्षत्राचा आराध्य वृक्ष म्हणून म्हटले जाते. हे एक मोठे झाड असून याच्या खोडास काटे असतात. झाडाचे खोड बघून असे वाटते की यापासून चांगले लाकूड मिळू शकेल, परंतु याचे लाकूड फारच नरम असते. सावर बॉम्बॅक्स कुळातील इतर झाडांप्रमाणेच कापसाचे झाड म्हणून ओळखले जाते. या झाडाचे खोड सरळ व उंच असते. पाच पाकळ्यांची लाल फुले लागणारे हे झाड आहे. हिवाळ्यात याची पाने गळतात व वसंत ऋतूमध्ये नव्या पालवीपूर्वी याला आधी फुले येतात व नंतर फळे येतात. पिकलेल्या फळांमध्ये कापसासारखे तंतू असतात. इंडोनेशिया, दक्षिण चीन, हाँगकाँग व तैवान इत्यादी ठिकाणी हे झाड आढळून येते. भारतात बंगालमध्ये आणि हिंदी भाषा भागात याला सेमल म्हणून ओळखले जाते. याच्या सुंदर दिसणाऱ्या फुलांमुळे हे अनेक ठिकाणी लावतात. हा वृक्ष साठ मीटर उंचीपर्यंत सुद्धा वाढू शकतो. यातून निघणारा कापूस हा साध्या कापसास पर्याय म्हणून वापरता येतो. तो अत्यंत मऊ असतो. या झाडापासून काडेपेट्या तयार केल्या जातात. या झाडाचे संस्कृत नाव शाल्मली आहे. ऋग्वेदात यापासून रथ बनवीत असत असा उल्लेख आहे. तर मित्रांनो, ही होती सावर या झाडाविषयीची माहिती. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीसह Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तसेच Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.